नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
ड्रेनेजमधील पाणी बस स्थानकात, आरोग्य समस्या निर्माण होण्याची शक्यता. नाशिक महानगरपालिकेचा भोंगळ कारभार. प्रशासन कर्तव्यात कसूर करीत असल्याच्या तक्रारी नेहमीच नाशिककरांकडून केल्या जातात. याची प्रचिती मेळा बस स्थानकात बघावयास मिळत आहे. गेल्या 2-3 महिन्यापासून या भागात ड्रेनेज तुंबल्याने त्याचे दुर्गंधीयुक्त पाणी बस स्थानकात वाहत आहे. याबाबत श्रमिक सेना, रिक्षाचालक मालक संघ, परिसरातील व्यावसायिक आणि प्रवासी व स्थानिक नागरिकांनी मनपाच्या संबंधित विभागाकडे तक्रारी केल्या. मात्र अशातही प्रशासनाकडून कुठलीच उपाययोजना केली नसल्याने एसटी महामंडळाच्या गलथान कारभाराविषयी संताप व्यक्त केला जात आहे. मेळा बस स्थानकाच्या प्रवेशद्वारासमोर ड्रेनेज तुंबल्याने त्यातील दुर्गंधीयुक्त पाणी बस स्थानकात वाहत आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रवाशांना, रिक्षा चालकांना नाकाला रुमाल लावून यावं लागतंय. हॉटेल व्यावसायिकांनाही दुर्गंधीचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. हॉटेल व्यावसायिकांनाही दुर्गंधीचा मोठा त्रास सहन करावा लागत असून परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असल्याचे डॉक्टर सौ हेमलताताई पाटील, माजी नगरसेविका यांनी विभागीय नियंत्रक अधिकारी एसटी महामंडळ यांना निवेदन देताना सांगितलं. येत्या आठवड्याभरात उपाययोजना न केल्यास मेळा बस स्थानकाच्या प्रवेशद्वारासमोर रास्ता रोको करण्यात येईल, असा इशाराही डॉक्टर सौ हेमलताताई पाटील यांनी एसटी महामंडळ प्रशासनाला दिला आहे. विभागीय नियंत्रक एसटी महामंडळ यांना निवेदन देताना डॉक्टर सौ हेमलताताई पाटील, दिव्यांग कल्याण संस्थेचे प्रदेश सरचिटणीस दीपक शेवाळे, नाना शिंदे, महेंद्र शिंदे, रामराव आहेर, अहमद पटेल, मदन खालकर, वसीम खाटीक, विनोद गोसावी आदींनी विभागीय नियंत्रक अधिकारी एसटी महामंडळ यांना निवेदनाद्वारे कळवलं आहे. तसेच जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनीही याबाबत खंत व्यक्त केली आहे. जागतिक न्यूज नेटवर्क, नाशिक जिल्हा प्रतिनिधी श्री दीपक शेवाळे.
काय रे दादा? मॅडम, मॅडम, बघतो आपण ही आपल्या मेळा बस स्थानका प्रवेशद्वार जवळची ही ड्रेनेज लाईन्स बघा आपण तुंबलेली दिसते समोर.
हो चला कॉलेज रोड आहे, गंगापूर रोड कॉलेज.
अतिशय दुर्गंधयुक्त असं घाण पाणी इथून आपण बघतोय वाहताना.
इथून प्रवासी येत जात असतात आणि गेल्या 2-3 महिन्यापासून ही लाईन फुटल्याने या परिसरामध्ये आपण बघतो ही दुर्गंधी पसरताना. ए दादा, हे किती दिवसापासून हे पाणी वाहते?
तरी 4-5 दिवसापासून. खरंच 4-5 दिवसापासून हा प्रॉब्लेम आहे.
4-5 दिवसापासून का 2-3 महिन्यापासून?
वास पाहता किती येतो.
हा, तेच तर.
त्या तिथून 100 आहे, तिथून कोपऱ्यातून 100 येतो, त्या कोपऱ्यातून एवढा घाण वास त्याला, खूपच घाण वास.
हा, ओके, बरं बरं. हो. ए दादा, जरा जरा बाईक दे बरं. साधारण किती दिवसापासून तुमची परिस्थिती आहे ड्रेनेज?
4-5 दिवसापासून आहे.
हे कमी नाही रे, सहा लेकिन 7-8 महिने म्हणजे 7-8 दिवस झाले तेव्हापासून.
ड्रेनेज नाही रे, जास्त नाही, 4-5, हां 3-4. ये समोर ये ना 2 मिनिट. हां, हे रिक्षा चालक, काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर राठोड.
राठोड. अरे हा, राठोड साहेब बघा, हे रिक्षा चालक आहेत आणि आपल्या ह्या ड्रेनेज हा जो तुंबलेला आहे त्या संदर्भात त्यांच्याशी मी संवाद साधतोय. किती दिवसापासून हा ड्रेनेज तुंबलेला आहे?
हे गण 15-20 दिवस झाले तेव्हापासून त्रास आहे इथं रिक्षावाल्यांना सगळ्यांना,
हां का, बरं
खूप वास येत राहतो, एवढा मरणाचा वास आम्ही इथे उभे राहतो, लोक बसत नाही, पॅसेंजर बसत नाही गाडीत.
खालच्यांना पण त्रास, वास एवढं मरणाचा वास आहे इथं, तर गाड्या लावत नाही इथं, ते पोरं पण बिचारे ते गाड्या भरत नाही व्यवस्थित तिकडचे.
बरं बरं. काय नाव तुमचं?
विजय जाधव.
विजय जाधव साहेब. बरं, हे रिक्षा चालकांनी या ड्रेनेज संदर्भात बघा आपल्याला तक्रार केलेली आहे.
त्यांच्याकडे बी घ्या, त्या पोरांकडे,
नाही आता उद्या जातोय आम्ही साहेबांकडे.
त्या पोरांकडे बी घ्या.
हां हां,
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
अतिशय शर्मेची, लाजेने मान खाली घालावं असं वाटणारी अशी घटना आहे की गेल्या काही महिन्यापूर्वी अतिशय वाजत गाजत काय भारतातलं का महाराष्ट्रातलं पहिलं AC अद्ययावत असं मेळा बस स्थानक म्हणून याचं उद्घाटन झालं, परंतु बेसिक सुविधा ज्या नागरिकांसाठी अतिशय गरजेच्या आहेत त्या सुविधांचा कसा बोजवारा उडालाय हे आता आपण बघू शकतो. आणि या ठिकाणी संपूर्ण आजाराला निमंत्रण देणारं आणि ज्या ठिकाणावरून ट्रान्सपोर्ट होतो, म्हणजे एक व्यक्ती या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जातो, म्हणजे आजाराचा प्रसार करणारं असं एक मोठं स्थानक या ठिकाणी झालेलं आहे. जर प्रशासनाने हा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही आमच्या मार्गाने हे आंदोलन उभा करू आणि नागरिकांना याच्यामधून रिलीफ मिळाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन थांबवणार नाहीये.
या ST महामंडळामध्ये हा जो प्रवेशद्वार आहे, आज या प्रवेशद्वाराजवळ जे काही ड्रेनेजचं जे साम्राज्य, जे काही लाईन तुंबल्याने जे काही दुर्गंधी पसरलेली आहे आणि या दुर्गंधीचे पाणी करण्यासाठी आपल्या माजी नगरसेविका तथा काँग्रेसच्या कमिटी प्रवक्त्या आमच्या पाटीलताई या उपस्थित झालेल्या आहेत, त्या पाणी करतायत. मॅडम, आपण बघतात समोर ही जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे, तर काय आपल्याकडनं काय मॅडम मदत होणार बरं यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
मला खरंच शरम वाटते संपूर्ण यंत्रणेची की काही महिन्यांपूर्वी कोट्यावधी रुपये खर्च केले म्हणून अतिशय वाजत गाजत, एक सेकंड ना, एक सेकंड, तुम्ही लाईव्ह करताय का?
येस येस ओके. हो हो हो, बोला बोला. हो, येस येस, नाही नाही, हो या ना इकडे तुम्ही पण.
दोघांचं एकत्र येऊन जाईल, तुला बाईट द्यायला नको, परत तुला बाईट द्यायला नको,
हो या ना दादा, तुम्ही पण घ्या ना, या परत तेच. Yes yes,
म्हणजे कसं होईल, एकत्र होऊन जाईल ना. मेन म्हणजे हे पाणी तुला कुठे उभा रे, इकडे उभा का?
जा समोर जा रामदादा. हा या, बोला ना, ही जी परिस्थिती चढा.
ते पाणी आलं पाहिजे, ते पाणी आलं पाहिजे इकडे.
हो हो हो, बस झालं मॅडम, जास्त पुढे नका जा. हा बस दिसतंय पाईप, ही लाईन दिसते आता, बरोबर आहे, घाण पण दिसतं, बस झालं. Okay please madam.
अतिशय शर्मेची, लाजेने मान खाली घालावं असं वाटणारी अशी घटना आहे की गेल्या काही महिन्यापूर्वी अतिशय वाजत गाजत काय भारतातलं का महाराष्ट्रातलं पहिलं AC अद्ययावत असं मेळा बस स्थानक म्हणून याचं उद्घाटन झालं आणि उद्घाटन झाल्यापासून किती वेळ आणि कधी AC चालला मला माहीत नाहीये, परंतु बेसिक सुविधा ज्या नागरिकांसाठी अतिशय गरजेच्या आहे त्या सुविधांचा कसा बोजवारा उडालाय हे आता आपण बघू शकतो.
Okay, बरोबर, ओके, अगदी
प्रशासनाला वारंवार या संदर्भामध्ये मी स्वतः विचारणा केली, परंतु उडवाउडवीच्या उत्तराशिवाय मला कुठलंही उत्तर मिळालं नाही. आता मी ज्या ठिकाणी या ठिकाणी उभी आहे त्या ठिकाणी आपण बघितलं असेल की संपूर्ण ड्रेनेजचं पाणी या परिसरामधून वाहत आहे आणि मेळा बस स्थानकाची जिथून एंट्री आहे, म्हणजे जिथून नागरिक येतात, बसेस जातात, लोक येतात, त्या संपूर्ण एंट्रीवरती ड्रेनेजचं पाणी सगळं त्या ठिकाणी साठलेलं आहे.
बरोबर, ओके ओके, अगदी बरोबर,
मी संपूर्ण आतमध्ये आल्यानंतर संपूर्ण चेंबर बघत आले तर चेंबर सगळे उघडे आहेत आणि ड्रेनेजचं पाणी त्या ठिकाणी वाहत आहे, पाईप सगळे फुटलेले आहेत. म्हणजे काही महिन्यापूर्वी ज्या मेळा बस स्थानकाचं उद्घाटन झालं त्या बस स्थानकाची आज इतकी वाईट परिस्थिती आहे. शहरामध्ये डेंग्यूची साथ चालली आहे, अनेक आजारांची साथ चाललेली आहे आणि या ठिकाणी संपूर्ण आजाराला निमंत्रण देणारं आणि ज्या ठिकाणावरून ट्रान्सपोर्ट होतो, म्हणजे एक व्यक्ती या ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी जातो, म्हणजे आजाराचं प्रसार करणारं असं एक मोठं स्थानक या ठिकाणी झालेलं आहे.
मला खूप वाईट वाटतं की आपण एसटीच्या प्रश्नावरती बोलतो आणि जे एसटीचे कर्मचारी, जे एसटीचे ड्रायव्हर 75पेक्षा जास्त एसटी इथं मुक्कामी असतात आणि जे ड्रायव्हर या ठिकाणी राहतात ते अक्षरशः डासांच्या मोहोळमध्ये झोपतात आणि ही इतकी गंभीर परिस्थिती आहे. सगळीकडे गवत उगवलेलं आहे, कचरा साठलेला आहे, शून्य मेंटेनन्स. म्हणजे एखादी वास्तू बांधल्यानंतर तिची मेंटेनन्स करण्याची जबाबदारी ही कुणाची हेही ठरलं पाहिजे. एखादी वास्तू बांधायची, वाजत गाजत त्याचं उद्घाटन करायचं आणि काही दिवसांनी नागरिकांना ह्या मनस्तापाला सामोरं जावं लागतं. हा सगळा प्रश्न अतिशय गंभीर आहे. अनेक वेळा आम्ही त्यांना निवेदन देऊन त्याच्यावरती काही उपाययोजना झाली नाही. आता एक अक्षरशः आम्ही 5 ते 6 दिवसाचं अल्टिमेटम देणार आहे, नाहीतर मी स्वतः या ठिकाणी या जागेवरती उपोषणाला बसणार आहे. जर प्रशासनाने हा प्रश्न सोडवला नाही तर आम्ही आमच्या मार्गाने हे आंदोलन उभा करू आणि नागरिकांना याच्यामधून रिलीफ मिळाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन थांबवणार नाहीये. केवळ टक्केवारीचं राजकारण जे या शहरामध्ये चाललंय त्या संपूर्ण राजकारणाचा मी धिक्कार करते आणि अशा वास्तू बांधायच्या आणि कचऱ्याच्या आगार करायच्या ह्या गोष्टीला माझा विरोध आहे. आज माझ्यासोबत सगळे रिक्षा बांधव आहेत, एसटीचे कर्मचारी आहेत, आजूबाजूचे परिसरातील नागरिक आहेत आणि हे परिसरातील नागरिक अक्षरशः त्रस्त झालेले आहेत. त्यामुळे प्रशासनावर याच्यावरती गंभीर दखल घेऊन ताबडतोब कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे आणि ती नाही झाली तर आम्ही आमच्या पद्धतीने हे आंदोलन उभा करू.
धन्यवाद मॅडम.
पाटील भाई तुम आगे बढ़ो.
अरे क्या बात आहे. अतिशय सुंदर आपण बघतोय मॅडमनी इथली जी पाहणी करीत असताना जी परिस्थिती, जे काही प्रशासनाचं झालेले दुर्लक्ष, त्याच्यावर मॅडमनी अतिशय म्हणजे आपल्या शब्दांमध्ये आपल्या ताशेरे ओढलेले आहेत. निश्चितच मॅडम, आपण सांगितल्याप्रमाणे ST महामंडळाने ह्या एवढ्या 4-5 दिवसाच्या दरम्यानमध्ये लक्ष नाही घातलं तर निश्चितच आम्ही आमच्या श्रमिक सेनेचे रिक्षा टॅक्सी चालक मालक, प्रवासी बांधव असतील, याच्या सर्वांच्या वतीने आपल्या नेतृत्वाखाली ST महामंडळाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये इथे रास्ता रोको करू की जेणेकरून लवकरात लवकर या दुर्गंधीयुक्तमधून नागरिकांना ते मुक्त करतील. आणि धन्यवाद मॅडम, तुम्ही आलात आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपण पाहणी केली आणि परिस्थिती जाणून घेतल्याबद्दल मी आमच्या सर्व रिक्षा चालक मालक असतील, श्रमिक सेनेच्या सगळे पदाधिकाऱ्यांच्या वतीने तुमचे मनापासून आभार मानतो आणि असे सहकार्य मॅडम आप कायम असू द्या. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.